नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, सोलापूरमधून एक न्यूज समोर आलेली आहे. अंगणवाडीच्या वेळेमध्ये बदल झालेला आहे. ऐन उन्हाळ्यात सकाळी दहा ते दुपारी एकपर्यंत चिमुकल्यांना शाळेत हे अंगणवाडीमध्ये बसावे लागत आहे. त्यामुळे चिमुकल्यासह महिला कर्मचाऱ्यांना त्रास होत आहे आणि अंगणवाडीची वेळ लवकरच बदलण्यात यावी. जर अंगणवाडीची वेळ लवकर बदलली नाही तर संघटनेमार्फत आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे शासनाकडून लाडक्या बहिणींचा हा जो छळ सुरू आहे त्या संबंधितच ही बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, दिनांक तुम्ही पाहू शकताय बावीस फेब्रुवारीचा हा पेपरमधील ॲड आहे. तुम्ही पाहू शकताय, अंगणवाडीतील चिमुकल्यासह महिला कर्मचाऱ्यांना त्रास, संघटनेमार्फत आंदोलनाचा विशारा इशारा. तर बघा, सहा वर्षापर्यंतच्या बालकांना पूर्व प्राथमिक शिक्षणाचा पाया घडवणाऱ्या अंगणवाडीच्या वेळामध्ये बदल करण्यात आलेला आहे. सकाळी दहा ते दुपारी एकपर्यंत अंगणवाडी भरणार आहे, तर सकाळी पावणे दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत अंगणवाडीचे कामकाज हे सुरू राहणार आहे. सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये अडीच ते तीन हजार रुपयांची वाढ केली. त्यामुळे कामकाजामध्ये दोन तासांची वाढ केलेली आहे. वेळ वाढवण्याचा जाचक निर्णय उन्हाळ्याच्या तोंडावर घेतला आहे. लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने सत्तेत आलेल्या राज्य शासनाने महिला अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा छळ सुरू केल्याचा आरोप इथं अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी तीन मार्च रोजी अं अंगणवाडी कर्मचारी संघटनेने इथं या संदर्भात इशारा दिलेला आहे. जर ह्या जर वेळ जर कमी नाही केली तर तीन मार्च तीन मार्चच्या दिवशी इथं आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. राज्याच्या महिला व बालविकास विभागाने एकात्मिक बालविकास सेवा योजनांमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता याच्यामध्ये वाढ केलेली आहे. त्यामुळे अंगणवाडीच्या कामकाजामध्ये एकूण दोन तासाची वाढ झालेली आहे. त्यामुळे आता अंगणवाडी साडेनऊ ते चार वाजेपर्यंत उघडण्यात येणार आहे. परंतु आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे अंगणवाडीची वेळ ही सकाळी लवकर करण्यात यावी अशी संघटनेकडून इशारा करण्यात आलेला आहे. नाहीतर येत्या तीन मार्चला तीव्र आंदोलन करण्याचा इशारा इथं देण्यात आलेला आहे. तर बघा, सहा वर्षापर्यंतची बालके आहेत त्या बालकांना एक वाजेपर्यंत अंगणवाडीत थांबावे लागतं. तसेच त्यांना गरम व ताजा पोषण आहार देण्यासह पूर्वशालेय शिक्षण या अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईद्वारे दे दिले जात आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविकांना रेकॉर्ड लिहिणे, पोषण ट्रॅकरच्या नोंदी करणे, संदर्भ सेवा व गृहभेटी देण्यासह दुपारी चार वाजेपर्यंत त्यांचे कामकाज करण्यात येत आहे अशा सूचना करावे अशा त्यांना सूचना दिलेल्या आहे. ऐन उन्हाळ्यात अनेक ठिकाणी शाळा आपण पाहू शकतो की अनेक ठिकाणी शाळा ह्या ऐन उन्हाळ्यात सकाळच्या सत्रामध्ये भरवली जात आहे, पण अंगणवाडीच्या वेळेबाबत मात्र उरफाटा कारभार झालेला आहे. त्यामुळे कर्मचारी संघटनेने इथं लाडक्या बहिणींचा अंगणवाडी कर्मचारी या सर सरकारच्या लाडक्या बहिणी नाहीत का असा इशारा इथं त्यांना दिलेला आहे. तसेच सरकारकडून या लाडक्या बहिणींचा छळ सुरू आहे असा आरोप देखील केलेला आहे. तर बघा, जिल्ह्यातील एकूण चार हजार से शहात्तरपैकी दीड हजार अंगणवाड्यांना इमारत नाही आहे. जिल्ह्यातील एकूण ज्या चार हजार शहात्तर अंगणवाडी आहेत त्यापैकी बघा दोन हजार दोन हजार सातशे सत्याहत्तर ठिकाणी स्वतःची इमारत आहे, म्हणजे अंगणवाडीची इमारत आहे. उर्वरित दीड हजार अंगणवाडी ह्या प्राथमिक शाळा, समाज मंदिर, ग्रामपंचायतच्या जागेत भरतात. एकूण अंगणवाडीपैकी साठ टक्केपेक्षा अधिक ठिकाणी विद्युत पुरवठा व नळ पाण्याची सोय नाही आहे. प्रतिकूल अडचणींवर मात करीत अंगणवाडी सेविका व मदतनीस पूर्व प्राथमिक शिक्षणासह संदर्भ सेवा देत आहेत. सोलापूरसह राज्यभरातील फेब राज्यभरात बघा फेब्रुवारी महिन्यामध्ये पारा एकोणचाळीस अंशापर्यंत पोहोचलेला आहे. मार्च ते मे दरम्यान त्रेचाळीस अंशाच्या पुढे पारा जातो. स्वतःची इमारत नसलेल्या अंगणवाडीतील चिमुकल्यासह अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांची सुधारित वेळापत्रकामध्ये अक्षरशः होळपर होरपळ होत आहे असं कर्मचारी संघटनेने म्हटलेलं आहे. आणि अगदी ही खरो खरी बाब आहे, कारण की ऊन हे जास्त कडक होऊ लागलं आहे. बघा, फेब्रुवारी महिन्यातच एकोणचाळीस अंशापर्यंत हा उन्हाचा पारा हा पोहोचलेला आहे. नंतर बघा, अंगणवाडी सूर्यमणी गायकवाड, राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सूर्यमणी गायकवाड हे काय म्हटले ते जाणून घ्या. बघा, अंगणवाडी सेविकांकडून प्रशासनाकडून दादागिरी करण्यात येत आहेत. निवेदन महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे व सचिवांना दिलेले आहेत. वेळेत बदल करताना अभ्यास केला नाही, मानधन वेळेत मिळत नाही, प्रोत्साहन अनुदानामध्ये अनेक जाची अट जाचक अटी आहेत. पर्यवेक्षकाकडून कारवाईचा धाक दाखवत अंगणवाडी सेविकांवर दादागिरी सुरू आहेत. या विरोधात तीन मार्च रोजी जिल्हा स्तरावर आंदोलन करण्यात येईल असं सूर्यमणी गायकवाड सर यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे काय म्हटले हे जाणून घेऊया. राज्य सरकारने दिलेल्या सूचनेची अंमलबजावणी करण्याबाबत. तर बघा, शासनाच्या सूचनेनुसार अंगणवाडीच्या वेळेमध्ये जी वाढ झालेली आहे त्याची उन्हाची तीव्रता ही वाढतच चालली आहे. तर त्यामध्ये एक एप्रिल ते तीस जूनपर्यंत उन्हाळ्यामध्ये अंगणवाडीची वेळ ही साडेआठ ते तीन वाजेपर्यंत असेल. उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन एका तासाची वेळ फक्त एका तासाची वेळ कमी करण्यात आलेली आहे असं प्रसाद मिरकिले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी म्हटलेलं आहे. तर बघा, अंगणवाडीच्या वेळेमध्ये हा जो बदल आहे तो बदल खूपच महत्त्वपूर्ण आहे, कारण की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं अगदी तुटपुंज्या मानधनात काम करत आहेत. सरकारला यांच्याकडे कधी लक्ष देणार, कधी सरकारला जाग येणार? हे सरकार हे सरकार फक्त लाडक्या बहिणींचा छळ सुरू केलेला आहे असा आरोप देखील राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेकडून करण्यात आलेला आहे. कारण की तळागाळापासून अगदी सरकारच्या कोणत्याही योजना असू द्या किंवा कोणतीही कामे असू द्या, अंगणवाडी सेविका व मदतनीस या नेहमी ते कामे करण्यास तत्पर असतात. परंतु अंगणवाडी सेविकांच्या व मदतनीसांच्या या कामाकडे बघण्यासाठी सरकारना वेळ नाही आहे का? बघा, तीन मार्च रोजी या संदर्भात प्रत्येक जिल्हास्तरीय मोर्चासुद्धा होणार आहे. तर त्या मोर्चामध्ये काय होणार हे तर आपण जाणून घेणारच आहोत. आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा. धन्यवाद.